सांगणार की आम्ही झाले नाही कारण आम्ही सक्षकटच करतात सक्षकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्र, प्र, प्रायोरिटी तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे कारण धारेशिवाणी आयल्यानंतर मोठा रोज स्वातंत्र्य झालाय ना तर तुम्ही नहीं नाही ना ना। सर मी समजून घेतलीय लेकिन तो सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये आहे मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा, काम करा, हा, हा, ना करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार आता मदत करत दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब दोनशे आणलोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर तुम्ही तिकडे किती लोक आहेत गरज आहे तीनशे आहे साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही कालो तालूळ दहा जीवन देत आहोत त्यांच्या लोक आहे तुम्ही दोनशे लोकांचे किट तर कसा मदत मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण या कोण हे तो वेळ नाही केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन करण्याची मदत करण्यासाठी चालू साहेब तीन हजार करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढा होतंय तेवढा आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्या करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे सर